ज्यांच्या पराक्रमाला कित्येक वर्ष मानहानी आणि खोट्या निष्कर्षांमध्ये गुंतवून ठेवलं गेलं, पण खरा इतिहास बोलता झाला की मात्र हे सारे खोटे दावे आपोआप गळून पडतात. आजचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा संभाजी राजेंच्या कर्तृत्वावर प्रकाश टाकणार आहे. फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे या एका परकीय प्रवाशानं महाराजांबद्दल जे लिहून ठेवलंय ते फारच मौल्यवान आहे. महाराजांचं चरित्र आणि चारित्र्य यासोबतच त्यांच्या साहसावर प्रकाश टाकणार आहे. Foreign Biographs on Shivaji by Surendranath Sen या दिल्लीस्थित नॅशनल आर्काईव्हमधल्या पुस्तकात हे वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. तो लिहितो, शिवाजी राजांनी एक सर्वात शूर असा 10,000 सैन्याचा विभाग आपल्या मुलाच्या ताब्यात दिला होता. हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील व आपल्या पित्याच्या कीर्तीस शोभेल असाच शूरवीर आहे. शिवाजींसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर राहून तो युद्धकलेत तरबेज झाला असून चांगल्या वयोवृद्ध सेनापतीचीही बरोबरी करील इतका तो तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिस्वरूपवान आहे. त्याचे सौंदर्य हाच सैनिकांचे त्याच्याकडे आकर्षण वाढवण्याचा मोठा गुण आहे. सैनिकांचे त्याच्यावर प्रेम आहे. ते त्याला शिवाजीं इतकाच मान देतात. फरक इतकाच की त्या सैनिकांस संभाजींच्या हाताखाली लढण्यात धन्यता वाटते. ते आपल्या कर्तबगारीचे श्रेय आपल्या सेनापतीस देतात. संभाजी महाराज पण कोणीही कुठेही कर्तबगारी वाजवली की सदर व्यक्तीचे मावळ्याचे कौतुक करायला कधीच मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचे समोर घडलेल्या शौर्याचे चीज ताबडतोब बक्षीस रूपाने दिल्याशिवाय ते राहत नाहीत. संभाजी राजांना खानदेश व गुजरात प्रांतीय राजांवर स्वारीचे आदेश होते. आपल्या पित्याने आपणास एवढी महत्त्वाची व मोठी कामगिरी सांगितलेली पाहून त्यांना धन्यता वाटली आणि मोठ्या उत्साहाने कार्यप्रेरित होऊन ते आपल्या सैन्यानिशी आपल्या कारभाराच्या अगदी प्रारंभीचे पराक्रम दाखवण्यास उद्युक्त झाले. ज्यांच्यावर ते स्वारी करणार ते त्यांच्या नावाच्या दरारानेच पळून गेले. त्यामुळं त्यांना कीर्ती व यश मिळणे सोपे गेले आणि थोड्याच अवधीत त्यांनी बराचसा भाग कब्जात आणला. या बालराजाची सर्वत्र इतकी वाहवा झाली की खास त्यांच्या पित्यालाही हेव्या दाव्याच्या उर्मी असतील तर त्यांचा हेवा वाटला असेल.